सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, मुरवी पूर्वी प्रेम कृपा जीवनाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव. रत्ना खचिता परा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हे चरिता मुकुटा शोभा शोभरा, गंधर्वी पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर मंडना, सरळ कंठ वक्रतुंड त्रिनयना, वासरा माता पाही करुणा, मुखाटी पाहावी निर्वाणी रक्षा वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव. दुर्गे दुर्गण भारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी रक्षा माता, सुरवरती सुरवरते तारक संजीवनी जय देवी. त्रिभुवना भोगी पाताळ ऐसे नाही, चारी शंभू परंतु न बोलले काही, काही वाद करिता पडलो प्रवाही. तेथून भक्ता लागी तेथून दासा लागी लागी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो रक्षा माता, सुरवरती सुरवरते तारक संजीवनी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होती दाता, देशापासून सोडी सुखापासून सोडी गौरी गौमाता, अंबे तुझ वाचून पूर्वील आता, नरहरी ऐसे झाला पदपंकज लेता. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी.
सुरवर ईश्वर तारक संजीवनी जय देव. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं भवं भवानी सहितं नमामि. नागेन्द्रप्राङ्गणं वीरचरणं भयानकाय प्रेमे अनेके अनन्य कोटिन भावे वाळिन म्हणेन. तमेव माता पिता तमेव, तमेव बन्धु सखा तमेव, तमेव विद्याधनं तमेव, तमेव सर्वं मम कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिः करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. आदिकं केशवं राम नारायणं कृष्णान्दरं वासुदेवाय श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण गोपाल कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, सीताराम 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 हरे हरे. बोला अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज प्रभो सीतारामचंद्र भगवान की जय. देवतानां वंदनं मह, आत्मानां वंदनं मह, जलेन शीतलेन करुणं मह. हरि ओम. जलेन जितवैजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमन्यासन्न देहनाकं महिमानः सजन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसेनसायिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे समे कामान काम कामाय मह्यं कामे वैश्रवणो ददातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्य भोज्य स्वराज्य विराज्य पारमेश्वराज्य महाराज्य.
शिवराम तरुण मंडळ हे गेले 50 वर्षापासून या कॅम्प या मोक्याच्या ठिकाणी सामाजिक काम जे करण्याचं तुम्ही जे हाती घेतलेला अजेंडा आहे, आतापर्यंत तुम्ही कुठले कुठले सामाजिक कामं केले, कोणाकोणाला किती मदती केल्या, किती असे साडी वाटप, जेवण वाटप, आतापर्यंत काय काय कार्य केले, आमच्या चॅनलच्या माध्यमातून जनतेला समजलं पाहिजे, असं तुम्ही जरा माहिती द्या.
सर्वप्रथम सगळ्यांना गणेशोत्सवाच्या सप्रेम शुभेच्छा. मंडळ 1970 साली एक छोटासा गणपती छोटा आम्ही लहान असताना स्थापना केली आणि मंडळाची तेव्हा स्थापना केल्यानंतर तर आमच्या ह्या साईडला सगळ्या धर्माचे लोक राहत होते. सिंधी, गुजराती, मारवाडी, पारसी, ख्रिश्चन, सर्व मुस्लिम, हिंदू असे सर्व धर्माचे लोक या ठिकाणी राहत होते. त्यात रोजारिओ फर्नांडिस म्हणून आमच्या इथं एक ॲक्टिव्ह मेंबर त्या काळात होते. त्यांनी जॉन फर्नांडिस आमचे मामा बोलायचे आम्ही त्यांना, ते फारुख सय्यद, बशीर सय्यद आणि काय टायर भाई काचवाला असे सगळ्या समाजाच्या लोकांनी इथं हे मंडळ स्थापन केलं. छोटंसं मंडळ. आणि त्याच्यानंतर मग हे मंडळाचं असं वाढत वाढत आम्ही आमच्या ताब्यात आलं 1996ला. मी रमेश विचारे यांना घेऊन या मंडळाला पुढं आणलं आणि त्याच्यानंतर आम्ही वर्गणी काढायचो आणि लोकांना स्पीकर वगैरे हे ते लावायचो. पण आम्हाला त्याच्यानंतर आम्ही असा विचार केला की हे सगळं चुकीचं आहे, आम्हाला हे पटलं नाही. व्यापाऱ्याकडून पैसे घेणं, वर्गणीदार बंधू ह्यांच्याकडून रहिवाशांना त्रास आमचा स्पीकर जोरात. तर आम्ही विचार केला की आपला जेवण बनवू. मग जेवण आमचे मित्र अख्तर शेख, जे अख्तर समोसे उद्योजक आहे त्यांचा, ते आमच्या मंडळाचे अध्यक्ष होते. त्यांनी बोलले आपण इथं जेवण तयार करू. मग जेवणाची परंपरा सुरू झाली. मग जेवण झाल्यानंतर आम्ही काय विचार केला की थोडा दिवस गेल्यानंतर रमेश विचारे मी आणि असे विचार केला की बाबा काय करायचं, पुढे साडी वाटप करायचा. तर मग आमच्या मंडळाचे मग हे सगळं संपल्यानंतर 12 वर्षापूर्वी आसिफभाई शेख जरा थोडा उभरते आले आणि त्यांनी मंडळाची धुरा सांभाळली. ते म्हणले पहिले प्रथम तर आपण लोकवर्गणी बंद करायची आणि आपल्या स्वतःच्या खर्चाने आपण गणपती उत्सव साजरी करू. मग त्यांनी ब्लँकेट वाटप, साडी वाटप, गोरगरिबांना जेवण देणे, मंडळातर्फे त्यांनी Kerala relief fund, Konkan relief fund असे 50-50 हजाराचे चेक पुणे कॅन्टोन्मेंटचे CO यांच्या हस्ते सकाळ रिलीफ फंडाला आम्ही अर्पण केलं. मंडळातर्फे 50व्या वर्षात जे आम्ही साहित्यिक आहे श्रीपाद सबनीस, डॉक्टर कुमार सप्तर्षी, अनवर राजन, बाप्पू गानला, राजकीय क्षेत्रातील बाळासाहेब शिवरकर, मोहन जोशी, गिरीश बापट साहेब आणि भरपूर लोक या राणी लक्ष्मीबाई उद्यानमध्ये आले आणि त्यांचा मान सन्मान देऊन साहित्यिक लोकांना आम्ही तिथं जमवून त्या आमच्या मंडळातर्फे त्यांना शाल, श्रीफळ, मोमेंटो त्या टायमाला दिलं. त्याच्यानंतर कोरोना काळ आला. त्या कोरोना काळामध्ये छोटा आम्ही गणपती तरी आमचं कार्य आम्ही थांबवलं नाही. गोरगरिबांचं जेवण आम्ही पार्सल असं देत होतो. तर असंच करत असताना कोरोनामध्ये जे कार्य करत होते, वॉरियर बोलतात त्यांना, जे वॉरियर होते त्यांचा मान सन्मान आम्ही या ठिकाणी त्यांना सन्मानचिन्ह सन्मानचिन्ह देऊन त्यांना गौरवण्यात आलं. मंडळाचे अध्यक्ष आसिफभाई शेख, रमेश विचारे, आमचा एक विचार असे मित्रमंडळी आम्हाला सहकार्य करतात, जसे निलेश शर्मा आहे, आमचे गणेश भाऊ आहे. तर असे मित्रमंडळी आम्हाला सहकार्य हा विशाल मंडळाचे उपाध्यक्ष विशाल वाघोले जे आहे, तर आम्ही या सगळ्यांनी असा एक काल लेप्रेसी हॉस्पिटलमध्ये बी एक कार्यक्रम घेतला. तर असा हा आमचा कार्यक्रम झाला. आता बोलायला सगळ्यांना थोडी थोडी संधी द्यायची आहे की मी सगळं बोलत बसलो तर रात जाणार आहे. थोडक्यात मला इथं बोलण्याची जी संधी दिली, मी सुरेश रासगे या मंडळाचा संस्थापक. ज्या टायमाला हे मंडळ रजिस्टर्ड केलं 1993 आणि जेव्हा 70ला 5 वर्षाचा असताना मी गणपतीची स्थापना केलेली. धन्यवाद.
मी गणेश अशोक शिंदे, मी राहणार चैतन्यनगर. गेले 10 वर्ष झाले मी ह्या मंडळामध्ये कार्यरत आहे. गेले 10 वर्ष झाले दादा जे दादा आहेत, ज्यांना आम्ही ज्यांचं आडनाव विचारे आहेत, त्यांनी आम्हाला या मंडळामध्ये घेतलं. गेले 10 वर्ष झाले मी इथलं कार्य बघतो आहे की ह्या मंडळामध्ये कुठल्याही प्रकारचं हे केलं जात नाही, वर्गणी काढली जात नाही, काही काढली जात नाही, काही नाही. पण इथे सर्व येणाऱ्या गरीब समाजाच्या लोकांना, गरीब ज्यांना अडीअडचणी त्या लोकांना पुस्तक वाटप करणे किंवा एखाद्या वेळेस त्यांना अन्नदान करणे, एखाद्या वेळेस त्यांना अडचण आली तर मदत करणे, सर्व गोष्टी. फक्त गणपती नाही, गणपती व्यतिरिक्त देखील ज्यावेळेस या मंडळामध्ये कुणीही दादांकडं किंवा संस्थापकांकडं किंवा आसिफ भाई यांच्याकडं कुणीही काहीही कामासाठी आलं तर ते त्या कामाला कधी नाही म्हणत नाही, लोकांना मदत करत राहतात. हे तसेच राहिलेल्या ह्या दिवसामध्ये राहिलेले जे हे 10 दिवस आहेत याच्यामध्ये ते प्रत्येक दिवशी जाऊन जसं आता की परवा दिवशी 2 दिवसापूर्वी त्यांनी तेथील लेप्रसी या लोकांना जाऊन, लेप्रसी असणाऱ्या लोकांना जाऊन साडी वाटप केला. त्याच्यानंतर काल त्यांनी इथले राहणाऱ्या लोकांना साडी वाटप केला. अशा प्रकारचे कार्य करतात. हे बघताना, हे ऐकताना, हे डोळ्यांनी पाहताना फार त्या अभिमान वाटतो की आपल्या पुण्यासारख्या ठिकाणी एवढे कार्य घडतं, एवढ्या चांगल्या गोष्टी घडतात. तेव्हापासून मी ठरवलं की या मंडळामध्ये आपण सदस्य म्हणून काम करायचं, ह्या मंडळामध्ये सहभाग घ्यायचा. अशा प्रकारे मी माझं भाषण संपवतो. नमस्कार आणि या चॅनलचा मी आभारी आहे.
मी शिवराम तरुण मंडळाचा मंडळ प्रमुख रमेश विचारे गेले 25 वर्ष इकडं काम करतो आहे. आमच्या मंडळामध्ये सर्व धर्म समभाव हा आमचा लोगन आहे. हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन आमच्या मंडळात सर्व सर्व लोकं आहेत आणि आमच्या मंडळाचं मेन कार्य लोकांना अन्नदान करणे, गरिबांना मदत करणे आणि रक्तदान शिबिर घेणे आणि दिवाळीला जसं आता दादांनी सांगितलं की लेप्रेसी हॉस्पिटल तिकडं जाऊन दिवाळी त्यांच्यासंग साजरी करणे, त्या लोकांचं म्हणजे कोणी नसतं त्यांच्यासंग जाऊन दिवाळी असे महत्त्वाचे दिवस साजरे करणे एकदम छान वाटतं आणि भरपूर आनंद मिळतो. आनंदाच्या गोष्टी भरपूर आहेत, पण त्यांच्यासंग जो आनंद मिळतो त्याच्या व्यतिरिक्त अजून आनंदाची कुठलीच गोष्ट नाही.
मंडळाचे अध्यक्ष आसिफ शेख, मंडळाचे उपाध्यक्ष विशाल वाघोले, मंडळाचे सेक्रेटरी सुरेश राजगे, मी मंडळ प्रमुख रमेश विचारे. असं एवढं बोलून माझं भाषण संपवतो. धन्यवाद.
मी आसिफ शेख, श्री शिवराम तरुण मंडळाचा अध्यक्ष. मी लहान लहान असताना किंवा लहानपणापासून मी रमेशजी विचारे तसंच आमचे मंडळाचे मार्गदर्शक सुरेशजी राजगे यांच्याकडे बघत असताना किंवा हे जे काम करत होते मंडळाच्या माध्यमातून गोरगरीब लोकांसाठी, तर ते बघत बघत मी मोठा होत असताना मी या मंडळाची जे गोरगरिबांची हे सेवा करत होते, गोरगरिबांना इथं जेवण बनवून इथंच गोरगरिबांना अन्नदान वाटप करण्यात करायचे. तर ते बघत असताना मी खर्डा, अहमदनगर जिल्हा खर्डा गाव, जामखेड तालुक्यातले एक खेड्यागावातून पोट भरण्यासाठी आम्ही या गाव सोडून पुण्यामध्ये आलो आणि ते करत असताना इथलं जे कार्य बघितलं आणि हे बघत असताना मी यांच्या मार्गदर्शनाखाली थोडं काम करत राहिलो आणि हे काम करत करत मलाही रमेशजी विचारे आणि तसंच सुरेशजी राजगे यांनी मला काम करायची संधी दिली. ते काम करत करत असताना त्यांनी मला दोघांनी तुम्ही अध्यक्ष व्हा म्हणून असंही सांगितलं. तर एक माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला एक अध्यक्ष बनवून एक सामाजिक क्षेत्रात काम करायची संधी दिली आणि या दोघांच्या मार्गदर्शनाखाली मी गेल्या 12 वर्षापासून या मंडळाचा अध्यक्ष म्हणून काम करत आहे. आमच्या मंडळातर्फे 50व्या वर्षी रक्तदान शिबिर, तसेच लेप्रसी हॉस्पिटलमध्ये महिलांना साड्या वाटप, पुरुषांना महिलांना आणि पुरुषांना ब्लँकेट वाटप, तसेच आरोग्य शिबिर आणि अन्नदान वाटप हे आमच्या मंडळातर्फे 10 दिवस गोरगरिबांसाठी चालू असतं आणि हे सतत आम्ही हे सगळं सर्व टीम म्हणून हे सगळं कार्य करत आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी अभिषेक देशमुख. शिवराम तरुण मंडळाला जवळपास मी मागील 5-6 वर्षापासून जवळून बघतोय. यांचा संपर्क जेव्हा कॅम्पमध्ये आम्ही आमचं ऑफिस होतं आणि आसिफ शेख जे आहेत, आसिफ भाई आम्ही त्यांना म्हणून ओळखतो. त्यांच्या संपर्कात आल्यानंतर आम्ही गणपतीला नेहमी इथं भेट द्यायचो आणि भेट देताना एक सामान्य माणसाला जे गोष्ट खरं सच्चा कार्यकर्त्याला जी आवडत असते की प्रत्येक गणपती उत्सव ज्यावेळी टिळकांनी आपल्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सुरुवात केली तर त्याला सुरुवातीला एक वळण होतं की विविधतेत एकात्मता, सगळ्यांनी लोकांनी सर्व जातीभावातील लोकांनी एकत्र यावं आणि एकोपा टिकावा.
अख्ख्या पुण्यामध्ये एवढे मोठे गणपती आहेत, पण हा एक गणपती मी असा पाहून आहे की इथून आवर्जून मी महिन्यातून म्हणजे ज्यावेळेस गणपती बसतात त्यावेळेस 10 दिवसातून नेहमी येण्याचा प्रयत्न करतो. मेन विशेषतः इथलं यांची या कार्यकर्त्या लोकांची किंवा आसिफभाईंची, रमेश विचारेंची किंवा मामाजींची जे विचार आहेत की गोरगरिबांना अन्न काय आणि वस्त्र, त्यामध्ये म्हणजे महिला मंडळींना ते साड्या प्रोव्हाइड करतात. किंवा आता थंडीचे दिवस येतात, त्या थंडीच्या दिवसांमध्ये गोरगरिबा लोकांकडे अंगावर पांघरूनसुद्धा नसतो किंवा आपण घरामध्ये राहू शकत नाही अशा परिस्थितीत हे लोक अंगावर पांघरून घेऊ शकत नाही. तर आसिफभाई किती वर्षापासून यांना स्वतः महिलांना साड्या देतात आणि यांना पांघरूनसाठी चादरी वाटप देतात आणि ब्लँकेट्स वाटप असतात. त्याचबरोबर या लोकांकडे कधी कधी दुर्लक्ष होतं तर तिथं त्यांना मेडिकल कॅम्पसुद्धा यांचा अवेलेबल असतो. तर एवढं चांगलं कार्य या ठिकाणी होते. कुठेही तुम्हाला लाऊडस्पीकर साऊंड सिस्टीम दिसणार नाही, कुठेही मोठा गोंधळ दिसणार नाही. जे काही कार्यकर्ते येतात, लोकांवर रस्त्यावरून जातात, ते येतात सच्च्या मनाने इथे येऊन बघून जातात. आणि या विविध एकात्मतला गणपतीमध्ये खूप एक मोठी ताकद आहे की मी 3-4 वर्ष झाले कंटिन्यू येतो इथे की या गोष्टीसाठी पाहण्यासाठी. आणि जेव्हा इथं आपलं कर्म देतो आपण तिथं म्हणजे हातभार लावतो प्रत्येक गोष्टीत, तर ही फार मोठी चांगली गोष्ट आहे. गणपती मंडळात असे कार्यक्रम नेहमी पुण्यात व्हायला पाहिजेत. पण म्हणजे जिथे म्हणता गणपतीचा जे स्थापना पुण्यामधून झाली, टिळकांनी केली, त्या गोष्टीमध्ये एक विचार होता, तो विचार हे मंडळ आज कॅम्पमधलं हे शिवराम तरुण मंडळ घेऊन चाललं आहे आणि 50-55 वर्ष झाली या मंडळाला हे काम सतत करत आहे. यांना मंडळाला शुभेच्छा, आसिफभाईंना, रमेश भाऊंना, मामाजींना, शिंदे साहेबांना किंवा आमचे साहेब असतील निलूबाईंना, हे मनातून काम करतात, त्यांना असं शुभेच्छा राहो. हे तुमचं का निरंतर असंच अखंड आयुष्य चालत राहो, हे शुभेच्छा. गणपतीचा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
सबसे पहले आपके मीडिया हाउस को और आपके सभी दर्शकों को मेरा नमस्कार। मेरा नाम नीलेश शर्मा है। मैं इस मंडल में एक छोटे कार्यकर्ता के रूप में काम कर रहा हूँ पिछले 15 सालों से। यहाँ के जो मंडल के प्रमुख है, जो काफ़ी अनुभवी है समाज सेवा के क्षेत्र में, उनके निर्देशन में हम लोग काम करते हैं। जैसे कि हमारे मंडल प्रमुख श्री रमेश विचारे, श्री आसिफ शेख, राजगे मामा, इन्होंने बताया जैसे हम लोग पिछले काफ़ी सालों से अन्नदान वाटप कर रहे हैं, गरीबों को साड़ियाँ बांटते हैं, गरीबों को ब्लैंकेट बांटते हैं। इसके पहले हम लोग अपंगों को साइकिल भी बांटी है हम लोगों ने काफ़ी। तो ये सब अच्छे अच्छे जो उपक्रम है जो समाज सेवा में काम आते हैं, ये हम काफ़ी सालों से कर रहे हैं और इनके निर्देशन में मुझे भी काफ़ी आनंद आया। मैं 15 साल से एक छोटे से कार्यकर्ता के रूप में काम कर रहा हूँ। मुझसे जितना सहयोग हो पाता है मैं वो मतलब मेरा योगदान देता हूँ पूरा मंडल को। और उससे भी अच्छी बात ये है कि सबको एक समान समझते हैं। जैसे बताया, सारे धर्म के लोग यहाँ पर काम करते हैं, सब लोग यहाँ पर सदस्य हैं, सब आपस में मिलजुल कर एक त्यौहार मनाते हैं।
और सबसे अच्छी बात यह है कि बिना किसी वर्गणी लिए कोई चंदा इकट्ठा नहीं करते, किसी से कुछ वर्गणी नहीं लेते हैं, सब अपने खुद के कंट्रीब्यूशन से यहाँ पर सब समाज सेवा के काम करते हैं। और कुछ डीजे नहीं लगाना है, कुछ ऐसा मिरव कुछ भी नहीं निकालते हैं। जो अच्छे काम है बस उसमें ही पूरा पैसा खर्चा कर सकते हैं। और जिसकी जितनी कैपेसिटी है वो उतने लगन से और उतने अपना योगदान देता है बस। और बाकी मैं बस अंत में इतना ही कहना चाहूँगा कि मंडल प्रमुख और जो वरिष्ठ सदस्य है इस मंडल के, हमारी तरफ से उनको पूरी शुभकामनाएं। धन्यवाद।
नमस्कार, माझं नाव सँड्रा फर्नांडिस आहे. मी लहानाची मोठी इथंच झाले. हे जे कार्य इथं चालू आहे ह्या कार्यामध्ये खूप आनंद भेटतं. जिथं महिला कार्यकर्ता आहे त्याच्यातली मी एक छोटी कार्यकर्ता आहे. मला खूप आनंद वाटतं. जे काम हे पोरं करतात ते बघून खूप आनंद वाटतं.
आमच्या सगळ्या लोकांनी या ठिकाणी मंडळाचे प्रमुख रमेश विचारे, आसिफभाई शेख, मंडळाचे निलेश शर्मा देशमुख साहेब आज या ठिकाणी आले आणि जे आपल्याला चॅनलच्या द्वारे जे माहिती दिली तर त्या माहितीद्वारे खरंच आनंद वाटतो की हे सहकारी मित्राच्यामुळं एकटा दुकट्याचं काम नाही आहे मंडळात असं काम करणं, पर या सगळ्यांच्या सहकार्यामुळे हे सगळं काम होत आहे. आज पाठीमागं जर तुम्ही पाहात तर किती असे गोरगरीब जे रस्त्यावर असतात त्यांना आम्ही ब्लँकेट वाटप जे करतो आहे ते आता तुम्हाला थोड्यात आम्हाला दाखवावं लागेल. आणि मंडळातर्फे जे आमचे जे लेडीज डॉक्टर आहे ते डॉक्टर श्रद्धा राजगे आणि डॉक्टर तेजस राजगे ह्यांनी काल या ठिकाणी मेडिकल कॅम्प म्हणजे मेडिकल कॅम्प हे पण घेतलं इथं. ते सांगताना राहिलं तसं पंढरपूर या वारी वैद्यकीय वारी अशी म्हणून आम्ही 3 वर्ष झालं हे बी करतो. गेली 30-40 हजार लोकांना आम्ही मंडळाच्या या वारीमध्ये तपासणी केली. तर हे सगळी माहिती आहे तुम्हाला. मंडळाचा सेकंड प्राईज मीरा बारोनकरांच्या हस्ते माननीय अध्यक्ष साहेब आसिफभाई यांना देण्यात आला. त्या काळात आसिफभाई यांना मंडळाच्या या ओळखीमुळं आणि मंडळात काम करत असताना या क्षेत्रात मंडळात आणि भरपूर संस्थेमध्ये त्यांनी लोकांना मदत करतात. लग्नाला अडीअडचणी हे आमची हे टीम सगळ्यांना मदत करत असते. आणि कोणाचे आरोग्य असेल त्यांचे ससूनमध्ये किंवा कुठं काय अडीअडचण आली असेल त्यांचे स्वतः जाऊन त्यांचे मदत करणार. तर असं आमचं मंडळ आहे सगळ्यांचा. इथं जर कुणाला दुखवलं असेल, कुणाला काही चूक झाली असेल तर माफ करणे. मंडळात नेहमी तुमच्या संगती असणार. धन्यवाद. आणि तुमच्या चॅनलने आम्हाला जे सहकार्य केलं सचिन भाऊ, तुमचं धन्यवाद. Thank you. Jai Bhim.